गुंडाविरोधी पथकानं उपनगर पोलीस ठाणे येथील गोळीबारातील गुन्हेगारी गँगचा शूटर आणि मोक्कामधील फरार आरोपी बारक्याला पुण्यातून बेड्या ठोकून दमदार कारवाई केली आहे. उपनगर पोलीस ठाणे हद्दीत 2 फेब्रुवारीला फिर्यादी बरखा उज्जैनवाल याच्यावर फर्नांडिसवाडी नाशिक रोड परिसरात आरोपी मयूर बेद गँगचे टोळी प्रमुख मयूर बेद, संजय बेद, टक्कू उर्फ सनी पगारे, बारक्या उर्फ श्रीकांत वाकुडे, इर्शाद चौधरी, दीपक चाट्या आणि गौरव गांडले यांनी फिर्यादी याचा मुलगा राहुल उज्जैनवाला याची माहिती विचारून शिवीगाळ करून फिर्यादीला ठार मारण्याच्या उद्देशानं पिस्टल रोखून दोन गोळ्या फायर केल्या. गोळीबाराचा आवाज ऐकून लोकांची गर्दी होऊ लागल्यानं आरोपींनी तेथून पळ काढला. उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचं गांभीर्य पाहून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हेगारीचा बिमोड करण्यासाठी मोक्का लावून आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे म्हणून कारवाई केली. परंतु गुन्ह्यातील आरोपी शूटर बारक्या उर्फ श्रीकांत वाकुडे गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. फरार असूनही तो फिर्यादी आणि परिसरातील लोकांना मारण्याची धमकी देत होता आणि आपली ओळख लपवून नाशिकला येऊन लोकांना दहशत निर्माण करून लगेच पळून जायचा. या दरम्यान नाशिक रोड येथील संजय उज्जैनवाला यांना दिनांक 5 मार्चला रात्री फर्नांडिसवाडी जय भवानी रोड नाशिक येथे आरोपी मोटारसायकलवर येऊन फिर्यादी यांना मारण्यासाठी धमकी दिली म्हणून उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मोक्कासारख्या गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगार आरोपी बारक्या उर्फ श्रीकांत वाकुडे हा कायम राज्य गोवा, उज्जैन, गुजरात या राज्यात फिरत असल्यानं त्याचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. परंतु दिनांक 28 एप्रिलला गुंडाविरोधी पथकाचे विजय सूर्यवंशी आणि प्रदीप ठाकरे यांना आरोपीच्या नाशिकमधील मैत्रिणीची माहिती मिळाली असता तिच्याकडून माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी हा पुणे येथील हडपसर किंवा लोणीकंद परिसरात असू शकतो. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत आणि प्रवीण चव्हाण यांचे पथकानं हडपसर पुणे परिसरात जाऊन त्यांनी पूर्ण रात्र आणि दिवस आपली ओळख कुणालाही न सांगता वेषांतर करून पूर्ण पेहराव बदलून स्थानिक लोक आणि स्थानिक गुन्हेगारांना भेटून आरोपीबाबत चौकशी केली असता आरोपी हा कधी हडपसर पुणे या परिसरात दिसला, परंतु सध्या कोठे आहे याबाबत कोणतीही माहिती मिळाली नाही. गुंडाविरोधी पथक येथेच खचून न जाता त्यानंतर ते लोणीकंद पुणे या परिसरात पोहोचले. त्यांनी त्या परिसरातही पूर्ण पेहराव बदलून वेषांतर करून चौकशी केली असता आरोपी हा दारू पिण्यासाठी आणि रात्री फिरण्यासाठी कधी कधी लोणीकंद या परिसरात येत असतो अशी माहिती मिळवली. त्यानुसार पथकानं हॉटेल परिसर कटकेवाडी लोणीकंद येथे दिनांक 29 एप्रिलला रात्री सापळा लावला असता आरोपी बारक्या उर्फ श्रीकांत वाकुडे पोलीस पथकाला दिसला, पण आरोपीनं पोलिसांना पाहून पळून जाण्याचा प्रयत्न केला. परंतु गुंडाविरोधी पोलीस पथकानं सिनेस्टाईल आरोपीचा पाठलाग करून संशयित आरोपी बारक्या उर्फ श्रीकांत माणिक वाकुडे यास पकडून बेड्या ठोकल्या. गुंडा विरोधी पथक यांनी आरोपीला पुण्यावरून नाशिक येथे आणून पुढील तपासकामी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलं असून पथकाच्या कामगिरीमुळे गुंडाविरोधी पथकाचे वरिष्ठांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, DK Pawar, Sunil Adke, Rajesh Savkar, Nivrutti Mali आणि सुवर्णा गायकवाड यांनी केली आहे.